कधी झाले का? बांगलादेशहून लोक येतात, त्यांना नोकऱ्या मिळतात. पाकिस्तानाहून जिवंत आतंकवादी पकडले जातात, त्यांना नोकऱ्या मिळू शकतात. पाकिस्तानाहून येणारी सीमा हैदरला नागरिक बनू शकतात आणि पाकिस्तानाहून येणारी सीमा हैदरला नागरिकत्व देऊ शकतात. आणि मी पाकिस्तानामध्ये देशासाठी 4 महिने शिक्षा घातली आणि आज मी कटोरा घेऊन न्यायाची भीक मागतोय. जेव्हा मी या महाशयांना भेटायला जातो, हे महाशय मला 100-100 पोलीस माझ्या मागे पाठवतात, याला पकडा, याला पकडा. आम्ही का देशद्रोही का? आम्ही जर देशद्रोही असणार तर आम्हाला टाकून द्या जेलमध्ये. आपल्या भारतामध्ये असे असंख्य जवान आहेत, ते आता या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. आता ही न्याय यात्रा थांबणार नाही. जोपर्यंत हा कलंक मिटत नाही तोपर्यंत ही न्याय यात्रा चालणार आहे. आम्ही का आतंकवादी का, हा प्रश्न आम्हाला आहे. जर आम्हाला न्याय भेटू शकत नाही, आर्टिकल 16 प्रमाणे आम्हाला काय सांगितलेलं आहे, आम्ही देशात काम करू शकतो, आम्हाला अधिकार आहे. आर्टिकल 16 आणि आर्टिकल 21 आम्हाला सांगतो की बाबा तुम्हाला C आणि D मध्ये राज्य सरकारने सांभाळून घेणं आणि त्यांचं कर्तव्य आहे, तुमचं जे आपल्या परिवारामध्ये जे शोषण होतं परिवाराला सांभाळून घेणं. या आर्टिकल CD मध्ये मला पोस्ट स्पेशल सर्व्हिसमध्ये प्रत्येक सैनिकाला ज्यांना सर्व्हिसमधून टर्मिनेट केलं गेलंय त्या जवानांना घेतलं गेलं पाहिजे. म्हणून ही न्याय यात्रा चालू आहे. आता मी कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहे.